अशोक विद्युत या इलेक्ट्रिक नामवंत शोरूमचं अशोक चौक येथील नवीन जागेत स्थलांतर करण्यात आलं असून या भव्य शोरूमचा शुभारंभ रविवारी मोठ्या उत्साहात करण्यात आला.
सोलापुरातील नवी पेठ इथल्या शिंदे चौकातील सुप्रसिद्ध अशा अशोक विद्युत या इलेक्ट्रिक शोरूमचं Ashok Chowk M I D C road या ठिकाणी असलेल्या नव्या जागेत स्थलांतर करण्यात आलं असून या ठिकाणी भव्य अशा शोरूमची उभारणी करण्यात आली आहे. एक्सक्लुझिव्ह एल ई डी lights आणि वैविध्यपूर्ण डेकोरेटिव्ह लाईटच्या या अद्ययावत अशा शोरूमचा शुभारंभ रविवारी एकवीस जानेवारी रोजी सकाळी दहा वाजता या शोरूमचे संचालक संजीव मुंदडा यांच्या मातोश्री सुमित्रा मुंदडा तसंच गोपाळ झंवर यांच्या मातोश्री सरला झंवर यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात करण्यात आला. यावेळी संजीव मुंदडा, जयंत होले पाटील, श्याम दरगड, सुनील माहेश्वरी, उज्ज्वला तापडिया, सुरेश इंदापुरे यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांसह मुंदडा तसंच झंवर परिवारातील सदस्यांची उपस्थिती होती. दरम्यान अशोक विद्युतचे संचालक संजीव मुंदडा यावेळी इन सोलापूर न्यूजशी बोलताना म्हणाले की गेल्या चाळीस वर्षांपासून अशोक विद्युत ग्राहकांच्या सेवेत असून त्यांच्या प्रतिसादाच्या बळावर आता ते मोठ्या जागेत स्थलांतरित झालं आहे. ग्राहकांच्या सेवेसाठी अशोक विद्युत कटिबद्ध असून या पुढील काळातही ग्राहकांनी असंच सहकार्य करावं असं आवाहनही संजीव मुंदडा यांनी केलं.
नमस्कार, मी संजीव मुंदडा, संचालक अशोक विद्युत. अशोक विद्युत ही आमची इलेक्ट्रिक क्षेत्रातली चाळीस वर्ष जुनी फर्म. यावर्षी आम्हाला चाळीस वर्ष पूर्ण झाले. त्यानिमित्ताने आणि ग्राहकांचा प्रसि प्रतिसाद बघून आम्ही आमची दुकान आणि शोरूम अशोक चौक येथे मोठ्या स्केलवर आणि मोठ्या जागेत आज स्थलांतरित केली आहे. या निमित्ताने मी माझे सगळे ग्राहक आणि अशोक विद्यु अशोक विद्युत परिवार आणि सगळे सोलापूरकर यांना मी सगळ्यांना फार फार धन्यवाद देतो. या नवीन शाखेमध्ये आमच्याकडं पूर्णपणे retail showroom, retail shop retail shop म्हणजे आमच्याकडं बांधकामाला इलेक्ट्रिक साहित्य जे लागतात ते सुरुवातीच्या पाईपपासून ते शेवटच्या झुंबरपर्यंत, म्हणजे pipe, switches, wires, M C B, L E D lights, L E D झुंबर असे प्रत्येक प्रकारचे इलेक्ट्रिक साहित्य तुम्हाला एकाच जागी मिळावेत आणि सोयीस्कर व्हावे म्हणून आम्ही हे मोठे दालन सुरुवात केलेले आहे.
ग्राहकांना मी हेच सांगेन की आजपर्यंत चाळीस वर्ष जेवढा तुम्ही अशोक पर अशोक विद्युत परिवारावर विश्वास ठेवलेला आहे तसाच विश्वास तुम्ही कायम ठेवावा आणि अशोक विद्युतला सपोर्ट करावे आणि ग्राहकांच्या मटेरियलच्या रेट्सच्या आणि विक्री पश्चात सेवेच्या सगळ्या मानांकनांवर आम्ही पूर्ण उतरायचा नक्की प्रयत्न करू. धन्यवाद.
दरम्यान जयंत होले पाटील यांनी या अद्ययावत अशा शोरूमचं अशोक चौकातील नव्या जागेत स्थलांतर झाल्याबद्दल मनापासून आनंद व्यक्त करताना संजीव मुंदडा यांनी आजपर्यंत ग्राहकांना दिलेली सर्वोत्कृष्ट सेवा ही अत्यंत कौतुकास्पद अशीच असून पुण्या मुंबईच्या धर्तीवर या ठिकाणी इलेक्ट्रिक क्षेत्रातील अद्ययावत असं साहित्य ते देखील योग्य दरात उपलब्ध होत असल्यानं ग्राहकांचा मोठा फायदा होतो असं सांगून त्यांनी या निमित्तानं शुभेच्छा दिल्या.
नमस्कार, मी जयंत होले पाटील, पूर्व भागात बिल्डर या व्यवसायाने इथे व्यवसाय करतो. आमचे परममित्र श्री संजीवजी मुंदडा यांचे चाळीस वर्षापासून असलेले अशोक विद्युत ही फर्म नवी पेठेत होती. नवी पेठेतून आज ते स्थलांतर होऊन शहराच्या मध्य ठिकाणी म्हणजे पूर्व भाग इथे ते स्थलांतरित झालेले आहे. अशोक विद्युतचे बरेचसे खास वैशिष्ट्य असे आहेत की ग्राहकांशी असलेले संबंध, फिक्स रेट आहेत. त्यानंतर पुणे आणि मुंबईच्या तोडीला असलेले जे काही रेट्स आहेत ते रेट्स आपल्याला इथे अवेलेबल संजीवजी करून देतात. प्रत्येक मटेरियलचा काही जरी प्रॉब्लेम असेल किंवा काही त्रुटी असतील तर ते याच जागेवर ते पुनश्च आपल्याला सर्व्हिस देतात. असे बरेचसे लोकांना जुळवणारे उपक्रमही ते नेहमीच कार्यरत असतात. सामाजिक क्षेत्रात, व्यावसायिक क्षेत्रात आणि शैक्षणिक क्षेत्रात अशा सर्व स्तरावर राहून आज संजूजींनी एक जनसंपर्कही खूप छान जुळवलेला आहे, जो व्यावसायिकरित्या त्यांना खूप उपयोगी होतो. संजूजींना आज या सर्व उपक्रमाबाबतीत जयंत होले पाटील मित्र परिवार व सोलापुरातील सर्व आमच्या इलेक्ट्रिकल असोसिएशनच्या तर्फे आम्ही आज यांना शुभेच्छा देतो. असाच हा व्यवसाय भरभराटीचा हो अशा ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
दरम्यान अनेक मान्यवरांनी तसंच ग्राहकांनी या नव्या जागेतील शोरूमला भेट देऊन संजीव मुंदडा यांना शुभेच्छा दिल्या.